श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात यंदा मार्गशीर्षचे चार गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबर पासून झाली आहे आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुहासिन महिला हे व्रत करतात त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्व आहे तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे तसेच सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे या दिवशी दोन हजार चोवीसशी सफला एकादशीचं व्रत असणार आहे या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठन करावे असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी हा भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंडवास हा होत असतो या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा या महिन्यात नर्मदा शिप्रा यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते या काळात गायी कावळे कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते या महिनाभरात दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे हे उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्षक गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या ही एक वस्तू टाकायची ही वस्तू टाकल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष ग्रहदोष शत्रुबादात नष्ट होणारच आहे पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाचीशी अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दे देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून मार्गशीष महिन्यातील गुरुवारी पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा स्नान केल्यानंतर आपल्याला यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात पण हल्लीच्या धावपळीच्या दिन जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायची ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यतः प्राप्त होतच होतं पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते म्हणूनच आपल्याला मार्गशिर्ष गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुर्तार केलेल्या प्रत्येक कार्यात आपल्याला शंभर पटीने पुण्यफळे प्राप्त होत असतं त्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही सगळ्यात पहिली वस्तू जी टाकणार आहेत ते म्हणजे गंगाजल गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं तसेच आपल्याला कडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते दुसरी अतिशय महत्वाची वस्तू जी आपल्याला आंघोळच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमुडवर हळद हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बल बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते तसेच हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तसेच आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे दूध टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र हा बलवान होतो चंद्र हा मनाचा कारक आहे आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर आपल्याला शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते त्याचबरोबर आपल्याला चिमुडभर काळे तिळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे तिळांची उत्पत्ती ही श्री हरिविष्णूंच्या घामापासून झाली होती तसेच काळे तिळ हे आपल्या सुद्धा समर्पित आणि जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण तिळ टाकतो आणि स्नान करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणाऱ्या प्रकारातला प्रकार पितृदोष ग्रहदोष शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते तसेच आपल्याला चिमूडभर खडे मीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय म्हणून त्याला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता नजर दोष दूर होण्यामध्ये मदत मिळत असते तसेच आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस तुळस टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी जी पण नकारात्मकता ईडापिडा आहे दोष आहे दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदत मिळते त्याचबरोबर आपल्यावर विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि आपल्याला स्नानही करायचे पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही म्हणून आपल्याला सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे पण गुरुवार असल्यामुळे तुम्हाला अजिबात केस हे धुवायचे नाही आहेत स्नान करताना आपल्याला या एका मंत्राचा जवभाग करायचा आहे गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जल स्मिन्स निधी गुरु या मंत्राचा अर्थ अर्थ असा होतो की गंगा यमुना गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेल्याने या पवित्र पाण्याने मी स्नान हे करत आहे जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तणानेने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं अतिशय प्रभावी उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष ग्रहदोष शत्रुवादात नष्ट होणारच आहे पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभर करून अशी प्रगती होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ